सीपीआरमधील गोदावरी इमारतीमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून दिव्यांग प्रमाणपत्र वितरण सुविधा सुरू. दिव्यांग व्यक्तींकरिता अस्थि व्यंगोपचार विभागाची दिव्यांग प्रमाणपत्र वितरण सुविधा वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून सीपीआरमधील गोदावरी इमारतीमध्ये आज सुरू करण्यात आली आहे. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयामध्ये अस्थि व्यंगोपचार विभागाचा दिव्यांग प्रमाणपत्र वितरण विभाग पहिल्या मजल्यावर कक्ष क्रमांक एकशे चार येथे होता. दिव्यांग व्यक्तींना या कक्षामध्ये तपासण्याकरिता जाण्यासाठी लिफ्टची सोय नसल्यामुळे दिव्यांग व्यक्तींना पहिल्या मजल्यावर जाणे अडचणीचे असल्याने हा विभाग स्थलांतरित करण्यात आला. या गोदावरी इमारतीमध्ये दिव्यांग वितरण विभागाशी संबंधित सर्व कर्मचारी उपस्थित असणार आहेत. तसेच दिव्यांग व्यक्तींना येणाऱ्या अडचणीच्या अनुषंगाने कार्यालयीन वेळेत दिव्यांग मदत कक्ष क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी पंचेचाळीसवर संपर्क साधून दिव्यांग व्यक्ती आपल्या प्रमाणपत्राशी संबंधित माहिती मिळवू शकतील, अशी माहिती छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश कांबळे यांनी दिली आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.